मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव अमर आहे. मला सांगायला थोडेही लाज वाटत नाही. मी एक आळशी वृत्तीचा माणूस आहे. या पूर्ण आळसपणाचे कारण म्हणजे माझ्या घरी असलेली पूर्ण प्रॉपर्टी. माझ्या घरी भरपूर शेती आहे, म्हणून मला काही कामधंदा करायची गरज नाही. त्यामुळे खूपच आळस भरला आहे. आम्ही पूर्ण शेतीचं काम गावातील शेतमजुरांकडूनच करून घ्यायचो. पण म्हणतात ना, आळस हा माणसाचा शत्रू आहे. तसंच माझ्यासोबतही घडलं. शेती खूप असल्यामुळे वडिलांनी गावातील सावकारांकडून एक वर्ष खूप मोठं पैशाचं कर्ज काढलं आणि त्यावर्षी जे घडायला नको हवं होतं तेच काहीसं घडलं. शेतीत झालेल्या मालाला मुळीच नफा मिळाला नाही. जेवढे पैसे सावकारांकडून घेतले होते तेवढेही निघाले नाही. म्हणून आम्ही खूपच कर्जबाजारी झालो. म्हणून आता आम्हा सर्वांचाच आळस आमच्याच जीवावर बेतला. आता आई वडील मला सतत काहीतरी कामधंदा कर असे म्हणायला लागले आणि सावकारांकडून घेतलेल्या कर्जांचे पैसे त्यांच्यामध्ये दिवसांदिवस चांगलीच वाढ होऊ लागली. आई वडीलही काही करू शकत नव्हते. शेतीत एवढे उत्पन्नही नव्हते. म्हणून मी शहरात जाऊन एखादा जॉब मिळते का बघू लागलो. शोधूनही जॉब मिळत नव्हता. साधारण 15 दिवस खिशातील पैसे खर्च करून पूर्ण शहरात जॉब शोधला, पण शेवटी जॉब मिळाला. मला जॉब एका फायनान्स कंपनीमध्ये मिळाला. तो जॉब ग्रामीण भागातील बचत गटावर होता. गावोगावी दिलेल्या पैशांची परतफेडसाठी गावीगावी मला जावे लागत असे आणि तेव्हाच हा भयानक अनुभवही मला आला होता. ती घटना अजूनही माझ्या डोळ्यासमोर जरी आली तर माझ्या पूर्ण अंगाचा थरकाप उडतो. मी एका फायनान्स कंपनीचा कर्मचारी असल्यामुळे मला दररोज या गावावरून त्या गावाला फिरावे लागत असे. कधीकधी खूप वेळ व्हायचा, पण कामाची गरज होती. केल्याशिवाय माझ्याकडे काही पर्यायही नव्हता. त्या दिवशी मी साधारण रात्रीच्या 12:30 वाजता बचत गटाच्या पैशाची वसुली करून आमच्या गावाच्या रस्त्याने निघालो. रात्र खूप झाली असल्याने मी मोटरसायकल काही वेगातच पळवत होतो. हायवेने कोणीच दिसत नव्हते. पूर्ण सामसूम होता तो हायवे. मी भरधाव वेगात माझी मोटरसायकल पळवत होतो. त्यातच मला कोणीतरी आवाज दिला असे मला वाटले. कदाचित माझ्याच गावातील कोणी असेल, म्हणून मी लगेच माझी मोटरसायकल त्या हायवेला थांबवली आणि आजूबाजूला बघितले तर कोणी नव्हते. मग तो आवाज आला कुठून काही कळत नव्हते. कदाचित माझ्याच काहीतरी भास असेल, म्हणून मी परत एकदा माझी मोटरसायकल चालू केली आणि पुढं हायवेने जाऊ लागलो. मी आता तिथून काही लांब आलो असेल तर मला कोणीतरी मुलगी रडत आहे तसा काहीसा आवाज आला आणि हा माझा भास नव्हता. म्हणून मी परत एकदा माझी मोटरसायकल थांबवली आणि हायवेच्या आजूबाजूला काही दिसतंय का बघू लागलो.
तर मला हायवेच्याच कडेला एक मुलगी बसलेली दिसली आणि ती तिची मान खाली टाकून रडत होती. मला वाटलं कदाचित रस्ता वगैरे चुकली असेल म्हणून रडत असावी, म्हणून मी आता तिच्या जवळ जाऊ लागलो. मी आता तिच्या जवळ जाणारच तर ती त्या काळ्याकुट्ट अंधारात कुठं गायब झाली मला काहीच कळाले नाही. मला वाटलं कदाचित ती मला घाबरली असावी म्हणून कुठंतरी पळून गेली असावी, म्हणून मी आता तिच्यावर जास्त लक्ष न देता त्या दिवशी सरळ घरी आलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी जॉबवर निघालो. मला घरी यायला वेळ खूप होतो म्हणून आई मला म्हणाली, आज झालं तर लवकर ये, आज अमावस्या आहे. म्हणून मी आईला लगेच म्हणालो, आई, मी अशा गोष्टींवर मुळीच विश्वास ठेवत नाही, सर्व दिवस एकच असतात, मग अमावस्या असो की काही पण. आणि मी तेवढे बोलून लगेच जॉबवर निघालो. त्या दिवशी खूप दूरदूरच्या गावी पैसे वसुलीसाठी फिरायचे होते म्हणून आजही घरी यायला मला उशीरच होणार मला माहीत होते. आणि जसा मी अंदाज लावला होता तसंच झालं. मला रात्रीचे 12:30 वाजले आणि मी परत एकदा त्या हायवेने घरी जाऊ लागलो. आजूबाजूला पूर्ण काळोख पसरलेला होता. मी आता हायवेलाच चालू असलेल्या एका चहा टपरीजवळ गेलो. तेवढा दिवसाचा थकवा काहीसा निघून जाणार म्हणून थोडा चहा वगैरे पिऊन निघूया असा विचार करत मी तिथं त्या चहा टपरीवर एक चहा ऑर्डर केला. तो चहा टपरीवाला खूपच घाईत वाटत होता. त्याने मला लगेच चहा दिला आणि माझ्याकडून पैसे घेतले आणि काही घाईमध्येच त्याने त्याची चहाची टपरी बंद केली. मी मनातच त्याच्याबद्दल विचार करू लागलो, याला एवढी काय घाई झाली. त्यातच तो चहा टपरीवाला मला म्हणाला, अहो साहेब, आज लवकर घरी जा, नाहीतर इकडेच राहावं लागणार. तो चहा टपरीवाला असं काहीसं बोलून माझ्याजवळून झटकन निघून गेला. तो असं का म्हणाला होता मला तर काही कळालेच नव्हते. म्हणून मी तिथं चहा वगैरे पिऊन परत माझ्या घराच्या रस्त्याने निघालो. आणि काल मला ती मुलगी ज्या ठिकाणी रडताना दिसली होती, परत एकदा ती मुलगी तिथं रडत होती. मी मनातच विचार करू लागलो, ही मुलगी वेडी तर नाही ना? रोज मला एवढ्या रात्री इथं दिसते आणि तिच्याशी काही बोलायला जातो तर कुठं गायब होऊन जाते, काहीच कळत नाही. आज ह्या दररोज दिसणाऱ्या या मुलीचं काय म्हणणं आहे ते बघतोच. म्हणून मी आता त्या हायवेलाच माझी मोटरसायकल थांबवली आणि त्या रडणाऱ्या मुलीकडे जाऊ लागलो. आणि आता मी तिच्या खूपच जवळ येऊन पोहोचलो. तिच्या हातपायावरून असं वाटत होतं ती अपंग असावी. म्हणून मी तिला लगेच म्हणालो, कोण आहेस ताई तू आणि एवढ्या रात्रीला इथं काय करताय? तर माझ्या बोलण्यावर तिचा काहीच प्रतिसाद आला नाही आणि अचानकच तिच्या विचित्र आवाजात म्हणाली, मी आली आहे, माझ्या वडिलांना बघतेय. मी तिला लगेच म्हणालो, अगं ताई, एवढ्या रात्री तुझे वडील तुला एवढ्या रानमाळावर कसे मिळणार? तुझे घर कुठे मला सांग, मी तुला तुझ्या घरी पोहोचवतो.
मी तिला असं म्हणताच मला माझ्या मागे काहीतरी हालचाल जाणवली, म्हणून मी माझ्या मागे उलटून बघितले तर आता माझ्या पायाखालची चांगलीच जमीन सरकली होती. एक मुलगा, एक स्त्री आणि एक पुरुष हे तिघं विचित्र प्रकारे माझ्याच काही अंतरावर उभे होते. हे कोण होते आणि एवढ्या रात्री इकडे कसे काय, असा विचार मी मनातच करू लागलो. आणि आता ते तिघंही माझ्याकडे येऊ लागले. हा काय प्रकार होता मला तर काहीच कळत नव्हते. आता ते माझ्या काही जवळ आल्यावर मला त्यांचे काहीसे चेहरे दिसले तर त्यांचे पूर्ण डोळे लाल पडलेले होते, पूर्ण चेहरे सुकलेले होते, शरीरावरील कातडं पूर्ण काळं पडलेलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं जणू ते सर्व कित्येक दिवसाचे झोपलेले नसावे. आणि एक विचित्रच त्यांची चालही होती. आणि जसे त्या रडणाऱ्या मुलीचे हातपाय होते तसेच काहीसे त्या तिघांचेही होते. त्यांची चाल मला साधारण माणसाप्रमाणे वाटत नव्हती. तो काहीसा विचित्रच प्रकार दिसत होता. पण आता मला कळाले होते हा काहीतरी भूताटकीचाच प्रकार आहे. म्हणून मी हा सर्व प्रकार बघून मी चांगलाच थरथरू लागलो आणि म्हणून मी हे सर्व बघून तिथून पळ घेतला आणि जाऊन माझी मोटरसायकल चालू करण्याचा प्रयत्न करू लागलो. माझी आता मोटरसायकलही चालू होत नव्हती. आता ती मुलगी आणि ते तिघंही जोरात विचित्र प्रकारे ओरडू लागले आणि त्यातच माझी मोटरसायकलही चालू झाली. पण काहीही फायदा झाला नाही. मी एवढी मोटरसायकल पळवत होतो तरी परत परत तिथंच येत होतो. आता त्या सर्व अतृप्त आत्मांचा मला आजूबाजूला भास होऊ लागला. तरी मी माझी मोटरसायकल न थांबवता भरधाव वेगात पळवत होतो. मी चांगलाच घाबरून गेलो होतो. आई म्हणाली होती, आज अमावस्या आहे, आज लवकर घरी येशील. ही गोष्ट माझ्या लक्षात आली. शरीर पूर्ण घामाने माखून गेलं होतं. आता माझं गाव जास्त काही लांब नव्हतं आणि आता मी काही वेळातच गावात येऊन पोहोचलो आणि घरीही गेलो. आई झोपेतच होती. आईने दरवाजा उघडला. मी आईला माझ्यासोबत घडलेला प्रकार त्या दिवशी रात्री मी सांगितला नव्हता आणि त्या दिवशी मी फ्रेश वगैरे होऊन झोपी गेलो. पण झोपेतही मला तोच भास व्हायचा. त्या दिवशी रात्री कशीबशी झोप आली आणि सकाळ झाली. मी रात्री घडलेला सर्व प्रकार माझ्या आईला सांगितला तर आई मला म्हणाली, अरे बाळ, तू थोडक्यात वाचलास. काल अमावस्याही होती. आपल्या गावच्या त्या रस्त्याच्या हायवेच्या टेकडीवर काही भूतांचं वावर आहे. काही वर्षापूर्वी तिथं गावाची स्मशानभूमी होती. तिथं काही लोकांना जमिनीत गाडलेही आहे. म्हणून तसे काही विचित्र अनुभव हायवेवर रात्री प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांना येतात आणि काही अनुभव आपल्या गावातील काही लोकांनाही आले आहे. मी माझ्या आईचं एवढं ऐकल्यानंतर चांगलाच आश्चर्यित झालो. काही गोष्टींवर विश्वासही ठेवला पाहिजे असं काहीसं मला मनातच वाटले.
पण या घटनेवरून मला मात्र एक कळाले, काही गोष्टींचे अस्तित्व मात्र त्या जागेवर दिसत नाही, पण कायम काही गोष्टी घडवून त्या जागेवर त्यांचं अस्तित्व अजूनही कायम आहे हे ते सिद्ध करून देतात. म्हणून मी त्या दिवसपासून अजूनही त्या हायवेने रात्री अपरात्री प्रवास करत नाही आणि केला जरी तर मी माझी मोटरसायकल त्या हायवेने कधीच थांबवत नाही. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि तुमच्याकडेही अशा काही कथा असतील, अनुभव असतील तर आपल्या चॅनलला नक्की शेअर करा.